नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. मला सांगताना फार मोठ्या प्रमाणावरती आनंद होतोय की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट हे नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय आणि विज्ञान प्रत्येक क्षेत्रातला कार्यक्रम हा विद्यार्थ्यांसाठी नेहमीच जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट घेत असतं. आणि आज दुसऱ्या जाधवर इंटर स्कूल स्पोर्ट्स फेस्टिवलची म हा कार्यक्रम आम्ही त्याच्यामध्ये जाहीर करतोय की ज्याच्यामध्ये अंडर नाईन्टीन आणि अंडर सेवन्टीन आणि अंडर फोर्टीन यांच्यासाठी आपण इनडोअर आणि आउटडोअर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये आयोजित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये चेस असेल, टेबल टेनिस असेल, तायकांदो असेल, व्हॉलीबॉल असेल, टग ऑफ वॉर असेल आणि कबड्डी असेल. जवळपास ऐंशी हजार रुपयापेक्षा जास्त रुपयाची बक्षिसं ही आपण त्याच्यामध्ये जाहीर केलेली आहेत. आज भारतातल्या लोकांना ज्या पद्धतीचे ऑलिम्पिकमध्ये मेडल्स मिळतात त्याच्यामध्ये होत असलेली घट किंवा त्याच्यातला वाढत नसलेला आकडा एकंदरीत लक्षामध्ये घेऊन अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं महत्त्व हे किती आहे हे आपल्या सर्वांनाच त्याच्या माहिती माहिती आहे. त्याच्यामुळं हे जे काही कार्यक्रम आपण घेतलेले आहेत, जे ऑलिम्पिकमध्ये त्या ठिकाणी गेम्स म्हणून सिलेक्शन ज्यांचं झालेलं आहे, म्हणजे हे गेम्स त्या ठिकाणी ऑलिम्पिकमध्ये आहेत आणि प्रत्येक पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळा आणि कॉलेजेसमधून याच्यामध्ये मुलं आली पाहिजेत. याच्यासाठी म्हणून आम्ही जाहीर आव्हान आपल्या सर्वांना करत आहोत की जे दिलेले नंबर्स आहेत आणि जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वेबसाईटवरती जाऊन आपण याच्यामध्ये आपलं सगळ्यांचं नाव नोंदवू शकता. सहा जानेवारीपासून अकरा जानेवारीपर्यंत सेकंड जाधवर इंटर स्कूल स्पोर्ट्स फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि जे जास्त मेडलचं जे स्वप्न आपल्या भारताचं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान त्याच्यामध्ये असावं. धन्यवाद.